भारतीय सैन्यामध्ये असलेला एक सैनिक, पण त्याला काही कारणाने सैन्यातून बडतर्फ करण्यात आलेला आहे. पण त्याच्या काही व्यथा आहेत, त्याला योग्य तो न्याय मिळाला नाही, त्याचं म्हणणं कोणी ऐकून घेत नाही. यासाठी तो जवान आता प्रत्येक मंत्र्याच्या दालनाबाहेर असो किंवा आझाद मैदानावर वेगवेगळं आंदोलन करताना दिसत आहे. पण त्याची दखल आतापर्यंत कोणत्याही राजकीय नेत्यांनी घेतलेली नाही. एका हातात तिरंगा झेंडा, अंगावरती जवानाचा युनिफॉर्म आणि दुसऱ्या हातात कटोरा, गळ्यात त्याच्या काही मागण्या असलेला एक बोर्ड असं घेऊन हा जवान आता वनवन फिरतोय. पण त्याची दखल ना कोणती मीडिया घेते, ना याबद्दल कोणी प्रश्न विचारते, ना त्याची बाजू कोण मांडायला तयार आहे. अशी परिस्थिती या जवानाची ती का आली? हा जवान न्यायाची भीक का मागतोय? हेच सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी सागर आणि तुम्ही पाहताय तुमचा आवडता चॅनल sagar hits. मित्रांनो, राजकारण हे आता सर्व गोष्टीत होते हे आपण पाहिलेलं आहे. पण आता सध्या एक चंदू चव्हाण नावाचा जो काही जवान आहे त्यांनी काही प्रश्न उपस्थित केल्यानंतर आता जनतेला सुद्धा असा एक प्रश्न पडलेला आहे की सैन्यात सुद्धा राजकारण होतं का? चंदू चव्हाण त्यांनी त्यांच्या सहकार्यासोबत आंदोलन छेडलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे, आम्ही सैन्यात भरती होतो ते देशसेवा करण्यासाठी, आतंकवादी होण्यासाठी नाही. पहिल्यांदा चंदू चव्हाण यांनी सैन्यातून का काढण्यात आलं हे आपण पाहू. 29 सप्टेंबर 2016 रोजी आर्मी जवान चंदू चव्हाण हे भारताची सीमा ओलांडून पाकिस्तानच्या हद्दीत गेले. चंदू चव्हाण ज्या वेळेला पाकिस्तान हद्दीत गेले त्यावेळी ते पाकिस्तानी सैनिकांच्या हाती सापडले. तिथेही त्यांना भरपूर असा वनवास सोसावा लागला, कारण भारतीय सैनिक पाकिस्तानच्या सैन्याच्या हाती लागल्यानंतर तो कोणत्या उद्देशाने पाकिस्तान हद्दीत आलेला आहे हे माहिती करण्यासाठी त्यांना तिथं खूप त्रास देण्यात आला. पाकिस्तान हद्दीत सापडल्यापासून ते भारतात परत येईपर्यंत 3 महिने 21 दिवस गेले. या 3 महिने 21 दिवसात त्यांना कधीही दिवस बघायला मिळाला नाही. एका अंधाऱ्या कोठडीत त्यांना ठेवण्यात आलं होतं. त्यांची कधी बोटं मोडली जाय तर त्यांना 2-3 दिवस जेवण दिलं जात नव्हतं. त्यांनी पहिल्यांदा सूर्य पाहिला तो वाघा बॉर्डरवरती, त्यांना ज्या वेळेला भारताच्या स्वाधीन करण्यात आलं त्यावेळेस केंद्र सरकारच्या सगळ्या प्रयत्नांना तिथं यश आलं होतं आणि त्यानंतर 3 महिने 21 दिवसानंतर त्यांची सुटका करण्यात आली. पण चंदू चव्हाण हे तिथून आल्यानंतर सुद्धा त्यांना काही अधिकाऱ्यांचा त्रास झाला आहे. यावर माध्यमांशी बोलताना ते सांगतात, मी तोच सैनिक आहे जो देशासाठी रक्षण करतो आणि आज मी कटोरा घेऊन न्यायाची भीक मागतोय. आज आपल्या देशामध्ये किती जवानांना पोटावर लात मारली गेली, जवानांना घरी पाठवलं, त्यांचा आकडा संसदेमध्ये सरकार का सांगत नाही, असा सवालही चंदू चव्हाण यांनी उपस्थित केलेला आहे. डिसिप्लिनच्या नावाने अधिकारी एकतर्फे कारवाई करून जेव्हा घरी पाठवतात तेव्हा जवानाला जीवन जगण्याचा अधिकार नसतो, तो एक आतंकवादी होऊन जगतो. अशा पद्धतीने त्याला सेवेमधून बरखास्त केलं जातं. बरखास्त केल्यानंतर त्याच्या जवळील पोलीस स्टेशनला तिथे व्हेरिफिकेशन जातं की याला सेवेमधून आम्ही टर्मिनेट केलेलं आहे, म्हणजेच त्याला देशामध्ये नोकरी तर मिळणारच नाही, राज्यात पण मिळणार नाही आणि त्याला कोणत्याही कंपनीमध्ये सुद्धा जॉब मिळत नाही. इतकी भयानक स्थिती ही चंदू चव्हाण यांनी मीडिया समोर मांडलेली आहे. म्हणजे मित्रांनो, जर एखादा जवान हा बडतर्फ होऊन आल्यानंतर त्याला जर इथं काही इज्जत मिळत नसेल व त्याला नोकरी मिळत नसेल तर त्याने त्याच्या घराचे पालनपोषण कसं करायचं हा प्रश्न उपस्थित राहतोच. आणि शिवाय समाज त्याच्याकडे एका वेगळ्या नजरेनं पाहतो आणि त्याच नजरेनं आपल्याकडे पाहू नये याच आशेने चंदू चव्हाण हे न्यायाची भीक मागत आहे. यावर त्यांनी पुढे असेही स्पष्टीकरण दिलं की मी पाकिस्तानच्या हद्दीत गेलो म्हणून जर मला बडतर्फ करण्यात आलं असेल किंवा माझ्यावर कारवाई झाली असेल तर पाकिस्तानच्या हद्दीत जाणाऱ्या हवाई दलातील अभिनंदन वर्धमान यांना पदकाने सन्मानित करण्यात येतं. पाकिस्तानमधून आलेल्या सीमा हैदरला नोकरीची ऑफर दिली जाते आणि माझ्यावर मात्र अशी कारवाई केली जाते, असाही प्रश्न चंदू चव्हाण यांनी उपस्थित केला आहे. मित्रांनो, एकीकडे पाकिस्तानची सीमा हैदर जी पबजी खेळत खेळत भारतातील एका तरुणाच्या प्रेमात पडली आणि तिची 3-4 लेकरं घेऊन ती भारतात आली आणि इथली रहिवाशी झाली, तर मग चंदू चव्हाण यांना अशी वागणूक का मिळाली असा सुद्धा प्रश्न आता उभा राहतो. चंदू चव्हाण हे पुढे म्हणतात की मला 1950च्या कायद्यानुसार शिक्षा दिली आहे, यातून मानव अधिकाराचे उल्लंघन झालं आहे, माझं म्हणणंच ऐकून घेतलं जात नाही, माझ्यावर 12 लाख रुपयांचे कर्ज आहे, मला 2 वर्षाचा मुलगा आहे, आता मी पुढे काय करावे ही सुद्धा व्यथा त्यांनी मांडलेली आहे. हे सर्व सोशल मीडियावरती पाहताना खरंच डोळ्यात पाणी उभं राहतं की एक जवान देशाची सेवा करत असताना त्याच्यावरती अशी परिस्थिती येते की आपल्या देशात त्याला न्यायासाठी भीक मागावी लागते आणि त्याची दखल कोणताही एखादा नेता घेत नाही. ही बाब मात्र लाजिरवाणी वाटते. न्याय मिळेल न मिळेल ही गोष्ट वेगळी, पण कोणताही नेता त्यांना दारात उभा करत नाही, त्यांची व्यथा ऐकून घेत नाही, फक्त मतासाठी नेते येतात हे पाहून वाईट वाटतं. महाराष्ट्रात एखाद्या कलाकाराचा अपमान झाला असं वाटलं तर तो डायरेक्ट मुख्यमंत्र्यांना भेटू शकतो व त्याची व्यथा सांगतो, पण 11 वर्ष देहसेवा केलेला एक जवान त्याच्या न्यायाची भीक मागतो रस्त्यावरती, पण त्याची दखल कोणताही राजकीय नेता घेत नाही किंवा मीडिया सुद्धा त्यावरती राजकारण्यांना कोणता प्रश्न विचारत नाही, अशाही चर्चा आता होताना दिसत आहे. चंदू चव्हाण यांच्या काही मागण्या आहेत, तेही आपण पाहू. माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलं की आमचं मिलिटरीचे एक कोर्ट असतं, मग फोर्स क्रिमिनल कोर्ट, याच्यामध्ये तेच अधिकारी राहतात ज्यांनी आम्हाला पनिशमेंट दिलेली आहे, तेच आमचे अधिकारी कोर्टमध्ये केस लढतात आणि त्यांचंच पॅनल राहतं आणि आपल्या मिलिटरी कोर्टामध्ये आम्हाला न्याय भेटत नाही, म्हणून त्यांच्यामध्ये एक सिव्हिल स्टाफ जो की निष्पक्ष असावा असं त्यांचं म्हणणं आहे. शिस्तीच्या नावाखाली अधिकारी जवानांना घरी पाठवतात. जवानांना दिलेल्या शिक्षेचे व्हिडिओ शूटिंग झालं पाहिजे, त्यामुळे चुकीची शिक्षा दिली जाणार नाही. माझ्या ओळखीचे अनेक जवान आहेत ज्यांची कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहेत. काही जवानांना 5-7 वर्षानंतर काढून टाकतात, हा घोटाळा आहे.
पण तो मी आता बाहेर काढणारच आहे. हे एक प्रकारचे मानवाधिकाराचे उल्लंघन असल्याचा आरोप सुद्धा चंदू चव्हाण हे करत आहेत. या सर्व गोष्टी पाहून आणि चंदू चव्हाण यांचे जे काही आंदोलन पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की 2 वर्षाच्या लहान मुलाला घेऊन, त्यांच्या पत्नीला घेऊन ते आंदोलन करतायत. त्यांच्या आंदोलनाला कोणाचाही पाठिंबा सुद्धा दिसत नाही. काही जवान त्यांच्यासोबत येत आहेत हे आपण पाहतोय. त्यांनी म्हटल्याप्रमाणे ते कित्येक वर्ष झाले न्यायाची भीक मागत आहेत. यावरती कोणत्याही राजकीय नेत्यांना असो किंवा कोणत्याही मीडियाने राजकीय नेत्याला प्रश्न सुद्धा विचारलेला नाही की त्या व्यक्तीची व्यथा कोणीच का ऐकून घेत नाही. हे खरं तर एक मोठं प्रश्नचिन्हच आहे. जर एखाद्या जवानाला बडतर्फ केल्यानंतर हे जर त्यांचे असे हाल होत असतील आणि त्यांची आर्थिक बाजू इतकी कमजोर होते, हे पाहिल्यानंतर मनात प्रश्न येतो की जर देशावरच्या सीमेवर लढणाऱ्या एका जवानाची जर अशी अवस्था आपल्या भारत देशात असेल व त्याचे म्हणणे कोण ऐकून घेण्यासाठी तयार नसेल तर मात्र येणाऱ्या काळात कोणत्याही कुटुंबातून आपला मुलगा हा सीमेवर पाठवावा तरी वाटेल का, असा प्रश्न मनाला पडतो. आता आपण पाहू की चंदू चव्हाण यांना जे काही कामावरून बडतर्फ केलं त्यामध्ये लष्कराने काही स्पष्टीकरण दिलेलं आहे त्यांच्या विरोधात. त्यामध्ये त्यांच्यावर जवळजवळ 5 गुन्ह्यांची नोंद करण्यात आलेली आहे. तसेच त्यांच्यावर कारवाई सुद्धा अजून सुरू आहे. 3 ऑक्टोबर 2019 रोजी सुट्टी न घेता ते ड्युटीमधून बाहेर पडले होते. त्यामुळे त्यांच्यावरती शिस्तभंग केल्याप्रकरणी कारवाई केली आहे. सैन्यात अशा प्रकारे शिस्तभंग करण्याची कोणालाच परवानगी नाही. त्यानंतर चंदू चव्हाण हे एकदा नशेमध्ये सुद्धा सापडले होते, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई सुरू आहे. त्यानंतर चंदू चव्हाण यांना काही राजकीय पक्षांच्या समर्थनात प्रचार केल्याचं सुद्धा समोर आलेलं होतं. त्याबाबत सुद्धा तक्रार ही नोंदवली आहे. असे काही मुख्य कारण आणि स्पष्टीकरण आहेत जे लष्करानं दिलेले आहे. यामध्ये चंदू चव्हाण यांना बरेच सुधारणा करण्यासाठी चान्सेस दिले गेले होते, पण त्यानंतरही चंदू चव्हाण हे आपल्यामध्ये सुधारणा घडवून आणू शकले नाहीत, म्हणून त्यांना कायमचं बडतर्फ करण्यात आलेलं आहे, असं स्पष्टीकरण लष्कराकडून देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, लष्कराकडून देण्यात आलेलं हे स्पष्टीकरण आणि चंदू चव्हाण यांनी सांगितलेल्या काही व्यथा, त्या व्यथा आणि त्यांनी आतापर्यंत भारत मातेची केलेली सेवा याबद्दल तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. चंदू चव्हाण यांना न्याय मिळावा व देशाचे नागरिक असल्याने त्यांचेही म्हणणं कोणी का होईना ऐकून घ्यावं आणि त्यांची होणारी ही व्यथा, हे हाल थांबावं हीच अपेक्षा. बाकी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत पाहत राहा sagar hits हा चॅनल. धन्यवाद.